जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी एकदम अशा घरगुती रेसिपीसोबत आली आहे. ही रेसिपी आपण आपल्या ना घरात सगळेच बनवत असतो. काही घरात ही रेसिपी डेली बनवली जाते. तर तुम्हाला एवढं सांगून तर कळालंच असेल की मी आज काय बनवणार आहे. तर मी एकदम आज घरगुती पद्धतीची ना डाळ कशी बनवायची ती दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल डाळ तर काय आम्ही सगळेच घरी बनवतो, पण हो, प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते आणि ॲक्च्युली माझी जी पद्धत आहे ती खूप जास्त वेगळी आहे. Because माझी मम्मी बऱ्याच वर्षापासून ह्या पद्धतीने डाळ बनवते आणि ही डाळ इतकी जास्त छान लागते ना की हॉटेलच्या डाळीला सुद्धा मागे पडेल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. म्हणजे ही डाळ बनवण्यासाठी हे बघा, मी ना कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी उकळून त्याच्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुतलेली, एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडंसं मीठ आणि 1 चमचा तेल टाकलेलं आणि अशी कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या. तर आपली डाळ तर ऑलरेडी शिजलेली आहे. आता आपण हिला ना फोडणी द्यायची तयारी करून घेऊया. तर कढईमध्ये मी ना 2 ते 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी मोहरी टाकणार आहे. मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे, ज्याला आपण राई म्हणतो. तर हे बघा, ती तडतडत आली की मग त्याच्यामध्ये ना आपल्याला जिरं ॲड करायचं आणि हे दोघांना मस्त फुलू द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या डाळीला ना फोडणी मस्त बसली जाते. थोडंसं आपण हाय फ्लेम करूया. हे बघा, मस्त अशी तडतडली की त्याच्यामध्ये ना अगदी मी इथे थोडंसं हिंग ॲड करणार आहे, कारण बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ली ना की पोट फुगतं वगैरे असे त्रास होतात, त्यामुळे मी ॲड करते. जर तुम्हाला तुरीची डाळ नसेल आवडत तर तुम्ही मुगाची देखील वापरू शकता. तर हे बघा, लसूण टाकला मी 9 ते 10 पाकळ्या अशा बारीक चिरून टाकलेत, तर त्या देखील थोड्याशा लालसर होऊ द्यायचे आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि मी ते 6 ते 7 अशा लांबट हिरव्या मिरच्या चिरून घेतले, त्या देखील मस्त तळू द्यायचं आहे. लसूण आधीच जास्त लालसर करायचा नाही, because मिरची आणि कढीपत्त्यासोबत सुद्धा तो तळला जातो. तर हे बघा, हे देखील मस्त आपलं तळत आलंय. तर आता त्याच्यामध्ये मी अर्धा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे. बरेच जण कांदा ॲड करत नाहीत, पण कांदा टाकून बघा खूप जास्त टेस्ट भारी लागते. तर आता आपण हे ना थोडंसं तळून घेऊया 1 मिनटं. तर आता हे तळत आलं ना की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, थोडंसं मिक्स करायचं आणि आपण जी डाळ शिजवून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायची. मस्त फोडणी बसली पाहिजे. हां, आहा, हे बघा, अशी चटकन फोडणी बसली ना की डाळ अप्रतिम लागते मंडळी. हे बघा, आत्ताच दिसायला इतकी छान दिसतीये ना. तर आपण हिला ना 5 ते 7 मिनटं हाय फ्लेमवर थोडंसं उकळी काढून घेऊया.
तर मंडळी बघू शकता डाळीला कलर इतका अप्रतिम आला आणि उकळली देखील आहे, म्हणजे झाली आहे आपली डाळ. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारी आपली स्पेशल डाळ रेडी आहे. तर प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, तर म्हटलं चला आपली देखील रेसिपी शेअर करावी आपल्या YT फॅमिलीसोबत. तर तुम्ही तुमच्या घरी कोणत्या पद्धतीने डाळ बनवता मला नक्की कमेंट करून कळवा, because माझी ही ना मम्मीची पद्धत आहे, त्याच्यामध्ये आपलं थोडंसं ट्विस्ट ॲड करून मी ही डाळ बनवते, पण खरंच खूप जास्त अप्रतिम लागते. जर तुम्हाला माहिती असेल ना तर मला ह्याच्यात चपातीचा काला करून खायला खूप जास्त आवडतं, म्हणजे चपाती अशी कुस्करायची त्याच्यामध्ये आणि मग खायची. रियानला देखील असं ना खूप जास्त आवडतं, किंवा भातासोबत म्हणा कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. इवन मला असं ना गरमागरम नुसती प्यायला देखील खूप जास्त आवडते. असं सूप वगैरे पिण्यापेक्षा ना मला अशी डाळ प्यायला खूप जास्त आवडते. हे बघा मस्त झाली एकदम, जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, ह्याच कन्सिस्टन्सीची मला आवडते. जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर पाणी कमी ॲड करा आणि पातळ आवडत असेल तर अजून पाणी ॲड करा. हे बघा दिसते की नाही भारी.
तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी? एकदम अशी घरगुती पद्धतीने साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला भन्नाट लागते. तर मी डाळ शिजवतानाच मीठ टाकते, म्हणजे बेसिकली जर तुम्हाला नंतर चाखून बघायची कमी वाटलं तर नंतर तुम्ही ॲड करू शकता, पण मी डाळ बनवताना नाही टाकलं काहीच मीठ, कारण प्रॉपर होतं मीठ, त्याच्यामुळे मी डाळ शिजवताना जेवढं टाकलेलं तेवढंच. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर टाकू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.